घडोघडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. त्या जीवाचं अजून किती श्वास बाकी आहेत, अजून किती वर्ष, किती महिने, किती दिवस, किती आठवडे शिल्लक आहेत, तेवढं फक्त तो काळ वाट पाहतो. आणि ज्या जीवाचं आयुष्य संपलं, ज्या देहाचं आयुष्य संपलं, त्या देहाला, त्या जीवाला घेऊन जाणारा तो काळ खूप मोठा आहे. काळावरती विजय कुणालाही मिळवता आलेला नाही. तरी देखील तुमचा माझा आपला सर्वाचा प्रयत्न आहे की आपल्याला वाटतं का मरण यावं? मरण येवं असं वाटत नाही. अजून वाटतं की जगावं. जगण्यासाठी जशी तुमची माझी धडपड आहे तशीच धडपड बऱ्याच लोकांना या पृथ्वीच्या उगमापासून आजपर्यंत केली. परंतु त्यांना कितीही प्रयत्न केला तरी तो जगण्याचा प्रयत्न त्यांचा फेल ठरलेला आहे. काळ असा आहे महाराज की ज्याला जगावं वाटतं त्याला जगू देत नाही आणि ज्याला मरावं वाटतं त्याला मरू सुद्धा देत नाही. एखाद्याची धडपड असते की जगायचंय मला, अजून जगायचंय. दवाखान्यामध्ये ज्या वेळेला कोरोनाच्या आजारामध्ये आपण कितीतरी लोक अशी पाहिले की त्यांना जगायची इच्छा होती की अजून जगायचंय, पैसा किती पण जाऊ द्या, रेमडेसिवीर आणा कुठून पण, 1000 रुपयाचं रेमडेसिवीर अगदी 50,000पर्यंत ती बाटली झाली तरी ते विकत घेतलं, ते इंजेक्शन टोचलं, ऑक्सिजन नव्हता ऑक्सिजनचा बेड मिळवला, सगळा आटापिटा केला. का तर जगायचंय जगायचंय. पैसा भरपूर आहे, पाण्यासारखा पैसा खर्च बऱ्याच लोकांना केला, परंतु ज्यांना जगायचं होतं त्यांचं त्या ठिकाणी मृत्यू झाला. पंढरपूरचे आमदार भालचंद्र नाना भालके, राजीव सातव नावाचे खासदार, अगदी करोडो रुपयाची संपत्ती, परंतु जगण्यासाठी धडपड करत होते, परंतु काळरूपी संकटातून त्यांना तो काळ त्या ठिकाणी बाजूला करता आलेला नाही. म्हणून ज्याला जगायचंय त्याला काळ जगू देत नाही आणि ज्याला मरायचंय त्याला मरू देत नाही. कितीतरी गावामध्ये कितीतरी ठिकाणी घटना अशा घडतात, एखादा माणूस हातानं मरण येण्यासाठी प्रयत्न करतो, आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो, कुणी औषध घेतं, कुणी काय काय बरेचसे मार्ग अवलंबतं, परंतु ज्याची दोरी खंबीर आहे ना त्यानं कितीही प्रयत्न केला तरी काळ त्याला नेतच नाही. ज्याला मरायचंय त्याला तो मरू देत नाही, ज्याला जगायचंय त्याला तो जगू देत नाही. तो काळ फक्त वाट पाहतो की ज्याचं संपलंय ना त्याला घेऊन जायचं. आणि म्हणून आपल्याला सुद्धा जीवनामध्ये मृत्यूला सामोरं जावं लागणार आहे. आणि तो मृत्यू येण्याच्या अगोदर या मानवी जीवनाचं सार्थक कशामध्ये हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि त्यासाठी संतांच्या मार्गदर्शनाची गरज असते. संत कसे असतात तर संत नेहमी शांत असतात. संत कसे असतात? संत नेहमी सहनशील असतात आणि संत औदार्यपूर्ण असतात, जगावरती उपकार करत राहतात. अगदी बुडते हे जन न देखवे डोळा,
येता काळ बळा म्हणून
संतांच्या, महात्म्याच्या, सज्जनाच्या अंतकरणामध्ये एक कळवळा असतो की या जगातील सर्व लोकांचं कल्याण झालं पाहिजे. बुडणाऱ्याला ते वरती काढण्याचा प्रयत्न करतात. माऊली सुद्धा म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीन, हे जग सगळं सुखी झालं पाहिजे, हा प्रयत्न त्या साधूचा असतो. बुडणाऱ्याला ते वाचवण्याचा प्रयत्न करतात, परंतु आपल्याला ते जमत नाही. आपल्याला समजलं एखादा बुडतोय तर अजून कसा गाळामध्ये जाईल हा आपला प्रयत्न असतो. आपल्याला एखाद्याची खबरच लागावी, रामभाऊ त्या गणोबाचं खूपच बिघडलंय बर का, एवढं कर्ज झालंय, उसने पासने काही पैसे देऊ नका, दिलं तर माघारी मिळतील का गॅरंटी नाही, अजून तो गणोबा कसा अडचणीमध्ये जाईल हा आपल्या माणसांचा स्वभाव असतो. परंतु संतांचा स्वभाव असा आहे, संतांचा स्वभाव, संतांचं अंतकरण हे मायेनं भरलेलं असतं. कुणीही समोर येऊ द्या, दुश्मन जरी आला ना तरी तो माझ्या पांडुरंगाचंच रूप आहे, हा भाव त्या संतांच्या अंतकरणामध्ये असतो. तुकोबरायाला ज्या मंबाजी बाबानं काठ्याच्या काठीनं मारावं आणि परत तुकोबरायांना संध्याकाळी त्या मंबाजीच्या घरी जाऊन त्याचे हात दाबावे, तुम्हाला मारायची सवय नाही, तुम्हाला त्रास झाला असेल म्हणून हात दाबण्याचं काम करावं. हे अंतकरण फक्त संतांचं असतं. आपल्या जीवनामध्ये असं घडलं तर, आपला जर एखाद्याशी वाद झाला तर आपला सहज विचार असतो, माझ्याशी टक्कर घेतोय काय, अर्धा एकर घालवेल परंतु त्याची जिरवल्याशिवाय राहणार नाही. हे आपलं सर्वसामान्य जीवाचं अंतकरण असतं. परंतु साधूचं अंतकरण असं असतं की कुणी जरी असला ना तरी तो माझ्या पांडुरंगाचं रूप आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. हा भक्तियोग ज्या साधू संतांना जीवनामध्ये उतरवला ते साधू संत दुसरे तिसरे कुणी नसतात तर ते देवच असतात. देवते संत, देवते संत निमित्त त्या प्रतिमा. देवानच संतांचा अवतार घेतलेला असतो. बघा, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर महाराज हे महाविष्णूचे अवतार आहेत.
तुका विष्णू नाही तुझा. तुकोबाराया सुद्धा महाविष्णूचे विष्णूचे अवतार आहेत. आणि मग त्या देवानं का बरं संतांचा अवतार घ्यावा? ज्या ज्या वेळेला देवाचा अवतार होतो ना, गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की ज्या ज्या वेळेला धर्मावरती संकट येतं आणि साधूला सज्जनाला त्रास होतो आणि दुर्जनाची संख्या वाढते, त्यावेळेला मला अवतार घ्यावा लागतो. राखे पायापाशी दुर्जनाचे सहारे. मग सज्जनासाठी आणि दुर्जनासाठी देवाला अवतार घ्यावा लागतो. सज्जन कसे असतात? तर सज्जन कधीच खोटं बोलत नाहीत. सज्जन कसे असतात? सज्जन कुणाचे पैसे बुडवत नाहीत. सज्जन कसे असतात? सज्जन पाय टाकताना सुद्धा आपल्या पायाखाली मुंगी सुद्धा सापडणार नाही अशा विचारानं ते पाय टाकतात. सज्जन कुणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीनं वागतात. सज्जन व्यसन करत नाहीत. सज्जन तंबाखू खात नाहीत. सज्जन कोणतंही दारूसारखे व्यसन करत नाहीत आणि आयुष्यामध्ये कधीच खोटं बोलत नाहीत. असे सज्जन आणि त्या सज्जनाचं रक्षण करण्यासाठी देवाला अवतार घ्यावा लागतो. आता आपण सर्वांनी सज्जनाची व्याख्या ऐकली. बघा, सज्जन असा असतो की सज्जन सांगत नाही की मी सज्जन आहे, आपला गवगवा सुद्धा करत नाही. आणि मग असे असणारे सज्जन इथं किती आहेत? बोट वरती करा म्हटलं तर आपलं डेअरिंग होईल का हो? अगदी माझं तर होणारच नाही, कारण आपल्याकडून नकळत खोटं बोललं जातं. आपण म्हणतो हॅलो, हा कुठे आलो 5च मिनिटात, परंतु आपल्याला अर्धा तास जायला लागतो. आपल्याकडून नकळत खोटं बोललं जातं. म्हणून आता इथं बसलेला कुणी सज्जन आहे का? टाळकऱ्यांच्या मध्ये कुणी सज्जन आहे का? आपलं डेअरिंग होत नाही. परंतु आपण सज्जन नाही म्हणजे काय, दुर्जन आहोत का? आपण दुर्जन पण नाही आणि सज्जन पण नाही, याच्या मधला वर्ग आपण आहोत, सामान्य जीव आहोत की आपण सज्जन पण नाही आणि दुर्जन पण नाही. आणि देवाचा अवतार सज्जनाचं रक्षण करण्यासाठी आणि दुर्जनाचा संहार करण्यासाठी होतो. मग त्या मधल्या वर्गातील लोकांचं काय, या पामर जीवाचं कसा उद्धार होणार? म्हणून ते देवानं पण ठरवलं, आता बास झालं, मारामाऱ्या करायच्या नाही, आता जगाला शांतता सांगावी म्हणून देवानं साधूचा अवतार घेतला. आणि देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. आणि मग असे असणारे असंख्य देवाचे अवतार संत म्हणून या महाराष्ट्रामध्ये झाले. म्हणून महाराष्ट्राला संतांची भूमी असं म्हटलं गेलं. आणि याच महाराष्ट्रामध्ये बरेचसे संत झाले. ज्ञानोबा, तुकोबा, सावता महाराज असतील, एकनाथ महाराज असतील, नामदेव महाराज असतील. त्याचबरोबर असंख्य संत आज सुद्धा आहेत, फक्त आपल्याला त्यांना पाहण्याची दृष्टी नाही.
आणि मग असे असणारे संत काय करतात, तर एक विचार समाजाला देतात आणि त्या विचारानं समाज जर चालला तर निश्चितपणानं आपलं कल्याण होतं. बघा, हे जे मार्ग सांगतात ना, त्या मार्गानं जर गेले आपण गेलो ना, ज्ञानोबा तुकोबानं जो मार्ग सांगितला कोणता, शाकाहारी राहायचं, नम्रपणानं राहायचं, खोटं बोलायचं नाही, व्यसन करायचं नाही, कष्ट करायचं, नुसतं देवदेव सुद्धा करायचा नाही. जर नुसता देवदेव केला तर खायला सुद्धा आपण महाग होऊ, कारण ये रे हरी दे रे पलंगावरी असं होणार नाही. म्हणून काम करावं. ज्या सावता बाबाच्या कुळामध्ये आपण जन्म घेतला ते सावता बाबा सुद्धा कर्माला प्राधान्य देतात की अगोदर कर्म करा आणि मग आपलं सर्व काही असेल तो देव करा. कारण कर्मामध्ये ज्यांना देव पाहिला ते सावता बाबा आहेत. कारण कर्म हे त्यांना आम्हाला करायला सांगितलं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करत राहा, फळ आपोआप भेटेल. कारण योग्य वेळ आली की त्या कर्माचं फळ निश्चितपणानं भेटतं. म्हणून कर्म करत असताना प्रामाणिकपणानं करा आणि ते आपल्या निस्वार्थी बुद्धिमत्तेनं करा. निश्चितपणानं त्या कर्मामध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग असे असणारे तुकोबाराया असू द्या किंवा सगळे संत आपणाला मार्गदर्शन करतात. आपल्याला कुणाच्या तरी ज्ञानाची आवश्यकता आहे, कारण आपल्या बुद्धीचा विकास होण्यासाठी आपल्याला कुणाच्या तरी ज्ञानाच्या आधाराची गरज आहे. कारण जन्माला आलेलं बाळ त्याला काही नसतं, फक्त मांसाचा गोळा असतो. परंतु या जगात आल्यानंतर त्याला प्रत्येक गोष्टीचा अनुभव येतो आणि त्या अनुभवातून ते चालायला शिकतं, बोलायला शिकतं, वागायला शिकतं आणि एक दिवस या संसारामध्ये यशाच्या शिखरापर्यंत ते बाळ जातं. परंतु यशाचं शिखर सहजासहजी भेटत नाही, त्याला अतोनात प्रसंगाला सामोरं जावं लागतं. आणि अतोनात बघा, देवाला सुद्धा त्या दगडाला देवाचं रूप घेण्यासाठी जसे टाक्याचे असंख्य घाव सोसावे लागतात, तसं सामान्य जीवाला यश मिळण्यासाठी प्रसंग त्या ठिकाणी प्रचंड प्रसंगाला तोंड द्यावं लागतं. आणि मग ते मार्गदर्शन कुणाचं तरी असावं, असं मार्गदर्शन आज आम्हाला जगद्गुरु तुकोबाराया करतात. आणि अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराया आम्हाला विचाराची ताकद सांगतात आणि एका क्षणाचं महत्व सांगतात. अभंगाचं पहिलं
क्षणोक्षणाची करावा विचार,
क्षणोक्षणाची करावा विचार,
क्षणोक्षणाची करावा विचार,
क्षणोक्षणाची करावा विचार,
करावया.
पार भव सिंधू, भव सिंधू.
करावया पार भव सिंधू, भव सिंधू.
करावया पार भव सिंधू, करावया पार भव सिंधू.
करावया पार भव सिंधू, भव सिंधू.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
क्षणोक्षणाची करावा विचार, करावया पार भव सिंधू, करावया पार भव सिंधू.
क्षणक्षणाची करावा विचार, करावया पार भव सिंधू, करावया पार भव सिंधू.